करंजीत कडकडीत बंद ठेवत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. करंजीत कडकडीत बंद ठेवत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे गुरुवारी सकाळी नऊ वाजता करंजी येथील ग्रामस्थांनी सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी करंजी गावातील सर्व छोट्या मोठे व्यावसायिकांनी बंद पाडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अपघाती निधनाबद्दल दुःखद व्यक्त केले. करंजी गावातील नेते मंडळींनी देखील शोकसभेच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजकीय कर्तृत्वाला उज्ज्वला दिलाय. अनेकांनी अजित पवार यांचे राजकीय जीवनातील अनुभव व्यक्त केले. करंजी गावाला देखील पाथर्डी शेगावकडे प्रवास करताना अजित पवार यांनी आवर्जून करंजी बसस्थानक चौकात कार्यकर्त्यांकडून स्वागत केले. त्याचबरोबर दुष्काळी परिस्थितीत करंजी येथे सुरू करण्यात आलेल्या छावणीला देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट दिली होती. या सर्व आठवणी या शोकसभेच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी जागवल्यात. अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे केवळ पवार कुटुंबाचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे देखील मोठे नुकसान झाले असून प्रशासनावर मोठी पकड असणारा, पहाटे सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत जनसामान्यांच्या सेवेसाठी तत्पर राहणारा, वेळेचे बंधन पाळणारा, कार्यकर्त्याला जीवापाड प्रेम करणारा तसेच स्पष्ट आणि धाडसी नेता म्हणून देखील अजित पवार यांची संपूर्ण महाराष्ट्राला कायम आठवणच राहील. सहा वेळा उपमुख्यमंत्री पद, दोन ते तीन वेळा अर्थमंत्री असे पद अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवलाय. अशा पदावर अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवलाय. अशा शब्दात उपस्थित कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी उत्तरेश्वर देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब अकोलकर, माजी सभापती ॲडव्होकेट मिर्झा मनियार, ज्येष्ठ नेते सुरेश नाना साखरे, माजी सरपंच सुनील साखरे, सरपंच रफिक शेख, शिक्षक नेते विजय अकोलकर, माजी पोलीस अधीक्षक माणिकराव अकोलकर, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शेत्रे, सामाजिक कार्यकर्ते छानराज शेत्रे, माजी चेअरमन अशोक अकोलकर, युवा नेते बाबासाहेब अकोलकर, उपसरपंच बंटी अकोलकर, संचालक सुभाष अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आरोळे, राहुल अकोलकर, रघुनाथ अकोलकर, सरपंच राजेंद्र पाठक, सरपंच सुनील टेमकर, माजी चेअरमन महादेव अकोलकर, माजी सरपंच राजेंद्र शेत्रे, आसाराम अकोलकर, सतीश शेत्रे, बाबासाहेब गाडेकर, गजानन गायकवाड, जालिंदर वामन, सुभाष अकोलकर, बंडू अकोलकर, दीपक अकोलकर, दिलीप शिंदे, भाऊसाहेब अकोलकर, बाळासाहेब अकोलकर, मुरलीधर मोरे यांच्यासह अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Karanji.